Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
शेतकऱ्यांची जमीन वाहून गेली, जनावरं वाहून गेले, कोंबड्या शेळ्या वाहून गेल्या.
लाख दीड लाखाच्या पुढची नुकसान आम्हाला सात आणि चार हजार काय व्हायचं? शेतकऱ्यांना भागायचं कसं, करायचं काय?
त्या पॅकेजनी काही शेतकऱ्याला म्हणावं एवढं काय फरक पडणार नाही.
एक खरीपाचा जे आपण बियाच्या पिशव्या आणल्या त्याचा सुद्धा तो खर्च नाही.
आमचं काय मरायचं नुकसान म्हणजे अतिवृष्टीने आमचं असं झालंय, जीणं मुश्किल झाले.
सरकार म्हणून शेतकऱ्याची मदत करणं हे शेत सरकारचं काम आहे. घोषणेप्रमाणे सरकारने वागलं पाहिजे, एवढीच आमचं म्हणणं आहे शेतकऱ्याचं.
नाही, सरकारने आमच्यासाठी काहीतरी करावं, मदत द्यावा अशी आमची भावना आहे.
जो हमारे बीच में भेदभाव करते हैं, हमारे बीच में नफरत पैदा करते हैं, उनके ही लाडले उद्धव साहब है जो हम लोगों के बीच की नफरत को दूर करने के लिए आए हैं.
सेना प्रमुख uddhav thackeray Marathwada दौऱ्यावर असून ते आज बीडच्या दौऱ्यावर होते. बीडच्या पालीमध्ये त्यांनी शेतकऱ्यांसोबत संवाद साधलेला आहे. गेल्या काही दिवसापूर्वी बीड जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झाल्याचा फटका शेतकऱ्यांना बसलेला आहे. आज स्वतः त्यांनी शेतकऱ्यांसोबत संवाद साधलेला आहे. आज उद्धव ठाकरे तुमच्या गावामध्ये आलेत, काय व्यथा मांडल्यात आणि तुमच्या काय व्यथा आहेत?
त्यांनी आमच्याविषयी अशा व्यथना मांडल्या की तुम्हाला लाभ काय मिळाला आहे? अगं त्यांनी घोषणा केली होती, त्याच्याबद्दल काही तुम्हाला मिळलं आहे का? आम्हाला अक्षय तेवढं काहीच मिळालं नाही, थोडं मिळलंय मिळलंय पण थोडं मिळलंय. किती त्यांनी आठ हजार सतरा हजार म्हणले, आम्हाला कुठे चार हजार पाच हजार मिळायला लागले. मग आमचं त्याच्यावर भागतच नाही ना, काय होणार आहे? आमची नुकसान भरपूर आहे, लाख दीड लाखाच्या पुढची नुकसान आहे, आम्हाला सात आणि चार हजार काय व्हायचं? शेतकऱ्यांना भागायचं कसं, करायचं काय? त्याला खतच येत नाही. एक क्विंटल खत जर घेतलं तर ते चार हजार रुपयाचं आहे. एक फवारणी बाटली घेतली तर ती हजार दीड हजार रुपयाला. मग शेतकऱ्यांनी करायचं काय? येत आणायचे पैसे कुठून? ही आमची योजना आहे. सरकारने आमच्यासाठी काहीतरी करावं, मदत द्यावा अशी आमची भावना आहे. याची
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या पार्श्वभूमीवरती कर्जमाफी करू म्हटलं, तुम्ही त्याच्याकडे कसं बघताय आणि तुमचं काय सांगणं असणार आहे?
आम्हाला असं वाटतं की हे आगामी ह्याच्यावर कर्जमाफी करू म्हणले, पण आम्हाला वाटतं आज तात्काळ आम्हाला द्या, आम्हाला तात्काळ द्या. आमचं काय मरायचं लसण म्हणजे अतिवृष्टीने आमचं असं झालंय, जीणं मुश्किल झाले. त्यांनी आम्हाला द्या, अगोदर द्या, नंतर तुम्हाला आम्ही बघ देऊ मुद्दा.
हे संपूर्ण वेदना तुम्ही उद्धव ठाकरेंसमोर मांडल्यात का?
हा, मांडल्यात ना, आमच्या गावकऱ्यांनी मांडल्यात, गावकऱ्यांनी मांडल्यात, आम्ही नाही.
आज आपल्यासोबत आणखी काही शेतकरी आहेत. तुम्ही स्वतः बोलले, भाषण केलं, तुमच्या व्यथा मांडल्या, काय व्यथा होत्या आणि त्याच्यावरती काय उत्तर दिलं उद्धव ठाकरेंनी?
पहिल्यांदा माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं पाली गावामध्ये आगमन झालं. आम्ही सर्व गावकऱ्याच्या वतीनं मी शब्द सुमनाने त्यांचं स्वागत केलं आणि व्यथा मांडल्या. शेतकऱ्यांचं जे दुःख आहे, भारत हा शेतीप्रधान देश आणि शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मे महिन्यापासून पाऊस, आज जवळजवळ सहा सात महिने झाला पाऊस आहे. शेतकऱ्यांची जमीन वाहून गेली, जनावरं वाहून गेले, कोंबड्या शेळ्या वाहून गेल्या आणि मग त्यांना शासनानं मदत जाहीर केली, परंतु जी मदत जाहीर केली ती काही शेतकऱ्यांचं समाधान होणारी नाही, तर त्यांचंच भागत नाही. त्याच्यामध्ये त्यांचं स्व जो बियाचा जो खर्च आहे, खताचा बियाचा, तो पण निघत नाही आणि एवढ्यानं काही आम्ही शेतकरी समाधानी नाही. पॅकेज त्यांनी दिलं पण ते समाधानकारक नाही, हा आमचा ठाम मुद्दा आहे. आणि दुस
तुम्हाला शेती किती आहे, तुम्हाला मदत किती मिळाली आणि त्या मदतीवर तुम्ही समाधानी आहात का?
शेती दोन अडीच एकर शेती आहे, चार साडेचार हजार रुपये सात हजाराच्या आत पैसे समजा मिळालेत, पण त्याच्यावर समाधानी नाही, तेवढ्यावर काहीच भागत नाही. एक खरीपाचा जे आपण बियाच्या पिशव्या आणल्या त्याचा सुद्धा तो खर्च नाही, म्हणून पॅकेज देताना सरकारनं थोडाच
तुम्ही सगळ्या व्यथा मांडल्या उद्धव ठाकरेंसमोर, त्यांनी काय उत्तर दिले आणि काय म्हटले?
हो त्यांनी असं उत्तर दिलं की हे तुमचं जे व्यथा आहेत ते मी ऐकून सभागृहामध्ये हिवाळी अधिवेशन आता चालू होईल, त्या अधिवेशनामध्ये सरकारच्या समोर मांडणार आहे आणि शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी देण्यासाठी मी सरकारला भाग पाडणार आहे.
ज्यावेळेस उद्धव ठाकरे निघाले होते त्यावेळेस तुम्ही काही उत्तर देखील त्यांच्यासमोर विचारलेले आहेत, काही प्रश्न देखील त्यांनी मांडलेले आहेत.
हा,
कसे काय प्रश्न होते, तुम्ही कानात काय बोलत नेमके?
मी ज्यावेळेस ते चालले होते त्यावेळेस त्यांना थांबवून घेतलं आणि एक माझ्याकडून मुद्दा राहून गेला होता. तो मुद्दा असा होता की आमचा पाली हे गाव आहे आणि पाचवा वार्ड क्रमांक कपिलधारवाडी आहे, तिथं जवळपास सत्तर ते ऐंशी लोकांच्या घराची वस्ती आहे आणि त्या गावचं पुनर्वसन तातर तातडीनं झालं पाहिजे. ते माळीसारखी परिस्थिती तिथं उद्भवू शकते आणि म्हणून त्यांना तो प्रश्न राहून गेला माझा भाषणामध्ये बोलता बोलता, म्हणून सांगण्याचा मी प्रयत्न केला.
त्यांनी तुम्हाला पाठीमागं बघून उत्तर दिलं होतं, काय म्हटले होते साहेब नेमके?
हा नाही, त्याचा बरोबर विचार करू म्हणले आणि लवकरात लवकर ते मार्गी लावू, म्हणजे त्या अधिवेशनामध्ये सुद्धा घेऊ असं त्यांनी उत्तर दिलं मला.
आज आले होते स्वतः, तुम्ही देखील व्यथित झालेला आहात, शेती कमी आहे, अल्पभूधारक आहेत, मदत जी आहे ती तुटपुंजी मिळाली, तुम्ही देखील व्यथा मांडलेली आहे, काय तुमची व्यथा होती?
मला वाटतं जे शासनाने जे पॅकेज जाहीर केले जाहीर केले पण त्याच्यातून शेतकऱ्याला पाहिजे असा दिलासा मिळणारं पॅकेज नाही आहे ते. त्याच्यात काहीतरी थोडी थोडीफार प्रमाणात वाढ करायला पाहिजे होती. आणि त्या पॅकेजच्या हिशोबाने शेतीचं जर बघितलं तर प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्या पॅकेजने काही शेतकऱ्याला म्हणावं एवढं काही फरक पडणार नाही. आणि अं, पाऊस इतका झाला आहे इतका झाला की बघायचं काम नाही. म- बीड जिल्ह्यामध्ये आमचा पूर्णचे पूर्ण बीड जिल्हाच पूर्ण पावसाने ओलीत म्हणजे हे झालेलं आहे पूर्ण.
अजित अजित पवारांनी एक भाषण म्हटलं होतं की वारंवार कर्जमाफी मागता, असं करताय, एकीकडे देवेंद्र फडणवीस म्हणतात कर्जमाफी करू, मग कसं बघता तुम्ही दोन्ही वक्तव्याकडे?
नाही, आता सरकारने जी घोषणा केली ती सरकारचं काम आहे. सरकार म्हणून शेतकऱ्याची मदत करणं हे शेत सरकारचं काम आहे. घोषणेप्रमाणे सरकारने वागलं पाहिजे एवढीच आमचं म्हणणं आहे शेतकऱ्याचं, बाकी काही नाही.
नक्कीच आज उद्धव ठाकरे पाली गावामध्ये आले होते आणि त्यांनी येऊन शेतकऱ्यांच्या व्यथा समजून घेतल्या आणि यांनी देखील शेतकऱ्यांनी उद्धव ठाकरेंसमोर व्यथा मांडल्यात. मात्र आम्हाला एवढ्याशा तुटपुंज्या मदतीने आमचं काही होणार नाही, आम्हाला मदत वाढीव मिळाली पाहिजे असे देखील व्यथा मांडलेली आहे. आणि त्याचबरोबर शेती पिकाचं पावसानं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे, आम्हाला तात्काळ मदत मिळावी आणि आमची कर्जमाफी व्हावी अशी शेतकऱ्यांनी उद्धव ठाकरेंसमोर व्यथा मांडलेली आहे आणि तीच व्यथा मी सभागृहामध्ये मांडेल असं उद्धव ठाकरे यांनी यांना आश्वासित केलेलं आहे. मुंबई तकसाठी योगेश काशीद, पाली, बीड.